हा वृषभ, तुझा पत्ता सांगशील?
अच्छा, इसको बताओ.
माझं मी वसंत पार्कमध्ये राहतो, अशोका मार्ग, अ, कल्पतरू लेन नंबर तीन मध्ये.
हम्म. हे गटर इकडे आहे ना, हे बघ, या तीन पिशव्या या कोणी टाकल्या असतील रे? जे कामावर जातात नवरा बायको त्यांनी टाकल्या ना?
नाही नाही, तसं नाही आहे.
मग हा
इकडचे जे रहिवासी आहे त्यांनी टाकले असेल.
हा का?
हो, त्यांनी टाकले.
बर, इकडे इकडे इकडे. ही परिस्थिती काय? ही गटर वाहायला पाहिजे ना?
हे ही गटर व्हायला पाहिजे, पण ती घाण तशीला तशीच असते.
हा, वाहणार नाही ही कधीच.
नाही, ही वाहणार नाही लवकर.
हे सुशिक्षित लोकांनी टाकलेला कचरा आहे ना हा, का अशिक्षित लोकांनी झोपडपट्टीच्या?
हो, सुशिक्षित. नाही नाही, सुशिक्षित लोकांनी टाकले.
कारण इथं झोपडपट्टी नाहीच आहे.
नाहीये, नाहीच आहे.
मग काय वाटतं रे तुला दहावीचा स्टुडंट या नात्यानं?
मला तर असं वाटतं का आपला निसर्ग हा खूप छान आहे.
हा,
आता सर्व चांगले लोक राहतात, त्यामुळे आपण पण म्हणजे जसं आपण आपलं घर छान ठेवतो तसंच सर्वांनी आपला नैसर्गिक जो वस्तू आहे म्हणजे झाडं झुडपं, आपला आजूबाजूचा कचरा वगैरे असेल तो आपण गोळा करायचा आणि घंटागाडी येते आपल्या घरी तर त्याच्यात टाकायचं आहे.
घाण करायला नको. हा, क्या बात आहे, I love you.
आणि याच्यात याच्यात कचरा टाकून आपला काय फायदा नाही. हे चॉकअप झाले तर आपलं आपल्या घरात पाणी येणार, मग
की आपल्या घरात पाणी येणार, कारण टॉयलेट मधनं आहे ना ती गटर वाहणारच नाही.
वाहणारच नाही.
हा
आणि जेव्हा आपल्या घरात जे स्वच्छ पाणी येतं त्याच्या आवाजी तिकडनं घाण पाणी येईल, त्यामुळे पिन पिण्याचं म्हणजे अशुद्ध पाणी येईल, त्यामुळे आपल्याला हे जरा वाचवावं लागेल.
हा, पिण्याचं पाणी. हा हो, thank you thank you, I love you. अरे क्या बात कही है इसने, जबरदस्त.
हाँ, नहीं नहीं, ये एकदम कॉन्फिडेंट लड़का है ये.
हाँ, इसने क्या क्या बताया मालूम है अभी?
हाँ
बोलता है अगर ये गटर चोकअप हो जाएगी तो टॉयलेट चोकअप होगा, टॉयलेट चोकअप होगा तो पीने की पानी की लाइन में भी पानी आएगा, अशुद्ध पानी मिलेगा.
बिल्कुल,
और हम लोग जब पढ़े लिखे हुए हैं और इतने अच्छी सोसाइटी में रहते हैं तो हमें ऐसा नहीं करना चाहिए.
हंड्रेड परसेंट. नहीं, ये तो सोचना चाहिए नगर पालिका वालों को जो लाख लाख रुपए पगार लेते हैं कि वृषभ गायकवाड़ जी ने जो बताया है, जो टेंथ क्लास का लड़का है और उनको अक्कल नहीं है, एक लाख रुपए पेमेंट है ये गटर वाले
हाँ,
हाँ,
इंजीनियर्स को, और ये हाल करके रखा है, और ये
और
तर अशा इंजिनियर बद्दल
इतना बड़ा स्कूल है.
वो हो गए बात, बाजू में हनुमान जी का मंदिर है,
अरे
अरे
आप वो भी बता सकते हो.
बाप रे,
हाँ,
क्या गटर है, बाजू में हनुमान जी का मंदिर है, अपने को देखना चाहिए जरा क्या भगवान के बाजू में अपन इतना गंदगी करते रखे हुए.
वृषभच्या काय मनात आलंय, शरम आना चाहिए. हा हा, बरं, या अशा इंजिनियर बद्दल तुझं काय मत आहे?
मी तर म्हणतो इंजिनियर जो असेल तोच बराबर नसेल, कारण ते फक्त नाही इंजिनियर म्हटलं तर कसं आपलं काम हे चोख राहायला पाहिजे, चोख नाही त्यांचं काम, म्हणजे फक्त सरकारचा पैसा कसा खायचा हे फक्त त्यांनाच माहिती आहे.
हा, तो मुन्नाभाई इंजिनियर असेल का? <laughs> हा, तसं चोख नाही. हा, क्या बात करता रे, ये बोलता है इसको है ना इंजीनियर बोले तो कैसा चोख काम पाहिजे बोले, पर ये खाली सरकार का पैसा खाता है बोले.
नहीं नहीं बिल्कुल.
<laughs>
और ये मंदिर वाला जो बात बताई है ना, लोग मंदिर के लिए मरे जा रहे हैं और
किस्सा.
मरे जा रहे और ये देखो
यहाँ यह हालत है.
बजरंग बली की, बजरंग बली की.
जय। जय.
और बजरंग बली के मंदिर के बाजू में देखो. आणि इथले नगरसेवक कोण आहे रे?
सतीश नाना कुलकर्णी इथे तिकडे येतात आणि इकडे घोडे येतात.
हा, अच्छा, खोडे खोडे.
हा, घोडे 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 सुनील घोडे.
हा, अरे बाप रे. अजून तिसरा आणि चौथा
लेकिन अभी वो जो भी है, ये चिंकू पिंकू नगर सेवकों के बस की नहीं है, सीधी सी बात बताऊं,
नाही, दोनच आहे. एक सतीश राणा कुलकर्णी.
हाँ
ये बस की है सिर्फ निर्भय महाराष्ट्र पार्टी के।
हाँ.
और ऋषभ भाई, ये तुम्हें हम हंड्रेड परसेंट प्रॉमिस करते हैं कि ये जो चीज है ना, ये एक हफ्ते में पूरी साफ होगी और कभी आपको ये दिखेगा नहीं.
साफ.
ठीक आहे.
ये जितेंद्र भावे का प्रॉमिस है, हाँ, छोटा मोटा लोगों का प्रॉमिस नहीं है, जितेंद्र भावे का प्रॉमिस है. हम पहले काम करते हैं और फिर वोट मांगेंगे.
काम करते हैं, बाद में वोट मांगते.
ये हमारे यहाँ के नगर सेवक बनेंगे, तो इनको तभी वोट करना जब ये काम होगा ना,
जब ये काम होगा.
हाँ.
तब वोट करना. और लोगों को भी बताना कि ऐसे आदमी को वोट करो जिसने पहले काम किया. ये नहीं कि बोल के भैया पहले वोट दे दो फिर काम करेंगे, कोई नहीं करता फिर, सीधी सी बात है.
कोई नाही करता.
Thank you.
अं, राजकारणाबद्दल काय मत आहे रे तुझं?
राजकारणाबद्दल आता आपल्याला माहिती आहे, एकनाथ शिंदे हे विजयी झालेत, त्याबद्दल मलाही आनंद आहे, तुम्हालाही आनंद आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले, एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री झालेले, अजित पवार पण झालेले.
अरे तेरे कहाँ है वो बैग, कहाँ है?
त्यामुळे माझं तर असं मत आहे का ते त्यांच्या प्र- पतीने खूप चांगलं कार्य करतात आहे. पण त्यांच्या जे खालचे आहेत ना, ते त्यांचं आपलं नैसर्गिक जे आहे ते बरोबर ठेवत नाहीये. त्यामुळे माझं फक्त इतकंच मत आहे का जे पण ज्या एरियात जे जे कोणी पण नगरसेवक येत असेल, आमदार येत असेल, तर त्यांनी आपला नैसर्गिक आपला नैसर्गिक जो आहे तो स्वच्छ आणि निरोगी ठेवायला पाहिजे.
निसर्ग आपला स्वच्छ ठेवला पाहिजे.
आपला निसर्ग स्वच्छ ठेवायला पाहिजे.
क्या बात है, क्या बात.
धन्यवाद.
अहो जग्गी, ओ जगबीर भाई, आओ आओ. तर मला याची लाज वाटते की ही एक गटर आहे आणि ती पूर्ण चोकअप झालेली, इतकी भयानक पद्धतीने चोकअप आहे की तिथून वाहन पाणी वाहणच बंद झालंय.
इथपर्यंत हे बघा, तुम्हाला ती लाईन दिसते का?
इथपर्यंत इथपर्यंत पॅक असते, इथपर्यंत पॅक असते.
तिथपर्यंत येते ते. हे बघा, हे जे पाईप दिसतो ना तुम्हाला, तो पूर्ण या गटर घाणी घाणीमध्ये घाणीमध्ये झाकून गेलेला असतो.
हा, गटरमध्ये झाकलेला जातो पाईप पूर्ण.
कोणता?
हा जो पाईप आहे ना, तो पूर्ण
हा पाईप, हा जो पाईप आहे हा.
हा,
घाणीमध्ये चॉकअप झालेला असतो.
अरे बापरे. हाँ सुनो, इन्होंने कहा है राजकारण बड़ी सुंदर चीज है.
अरे वाह, राजकारण बहुत सुंदर है और उसकी सुंदरता बढ़ाने के लिए और युवाओं को राजकारण में आना चाहिए, बहुत ज़रूरी है. क्योंकि आप किसी चीज़ को बुरा बोलते रहोगे तो वो और बुरी और बुरी और बुरी ही होती जाएगी. अगर क्योंकि राजकारण पूरी चीज़ एक्टिवेट कर रहा है, हर जगह राजकारण है, तो उसको ठीक करने के लिए राजकारण की स्थिति अभी ये है, लेकिन सुंदर बनाएंगे आप.
अरे याला कमेंट आली, वय खूप छोटे आहे पण विचार खूप मोठे आहे पोराचे. हा एक नंबर. तो वृषभ, अ, तेरे माताजी पिताजी को भी धन्यवाद जिसने तेरे जिन्होंने तुझे इतने...
नहीं, मुझे पिताजी नहीं है, माताजी है.
अच्छा, पिताजी भी नहीं है, फिर भी बच्चा बहुत अच्छा बना है.
Very good, very good.
अ, मेरा पर्सनल नंबर दे दो उनको, ये लो मेरा पर्सनल नंबर दो, कहाँ लिखा है वो भी बताओ.
हाँ, कोई भी ऐसे लगे ना तो किसी भी टाइप का कोई भी प्रॉब्लम हो, ये दोनों भारत से
तर या गटारीची आम्हाला लाज वाटते.
बाई चांस नहीं उठा.